पश्चिम बंगालमधील संदेशखाली येथे होत असलेल्या महिलांवरील अत्याचाराचा मंगळूरपूर येथील राष्ट्रसेविका समिती, विश्व मांगल्य सभा, जिजाऊ ब्रिगेड, भारतीय जनता पक्ष महिला आघाडी, श्री संताजी महिला समितीनं मंगळूर पीर येथील उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांना निवेदन देऊन निषेध नोंदवला आहे.
संदेशखलीमध्ये मुले आणि महिलांसोबत अनन्वित व्यवहार, शारीरिक शोषण, मारहाण आदी घटना घडत असून याकडे समाज आणि राष्ट्रपतींचे लक्ष वेधण्यासाठी हे निवेदन देण्यात आल्याचे मंगळूरपीर येथील राष्ट्रसेविका समिती, विश्व मांगल्य सभा, भाजप महिला आघाडी, जिजाऊ ब्रिगेड तसेच श्री संताजी महिला समितीच्या शेकडो महिलांनी प्रशासनाला आपल्या मागण्यांचे लेखी निवेदन सादर केले आहे. संदेशखलीमध्ये महिला मुलींवर अत्याचार हा बंगाल आणि तेथील पोलिसांचा नाकर्तेपणा आहे. तेथील मुली आणि महिलांची परिस्थिती चिंताजनक असून राजकीय, आर्थिक आणि धार्मिक मुद्द्यांमध्ये महिलांचा साधन म्हणून वापर अपमानजनक, दुर्दैवी आणि चिंताजनक असल्याने आम्ही या अत्याचाराचा तीव्र निषेध करत आहोत, असे या निवेदनात म्हटले आहे. महिला समितीच्या शिष्टमंडळाने पुढील आंदोलनाचा उद्देश सांगून संदेशखाली येथील महिला मुलांवर अत्याचार करणाऱ्या आरोपींना अटक करून कडक शिक्षा करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली असल्याचे सांगितले आहे.
महिलावर जो अत्याचार होत आहे पश्चिम बंगालमध्ये मुलीवर, त्यांना आळा घालण्यासाठी आम्ही नेत्याचा तहसीलदाराला निवेदन देत आहे आणि त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही महिला मोर्चा इथं आणलेला आहे. निषेध, निषेध, निषेध.
मध्ये संदेश खाली या ठिकाणी गेल्या दोन चार वर्षांपासून तृणमूल काँग्रेस काँग्रेसच्या अतिरेकी गुंडांमार्फत जो महिलांवर अतिशय अत्याचार सुरू होते, अन्याय सुरू होता, त्याला यावर्षी वाचा फोडण्यात आली आणि त्या सगळ्यांच्या गुंडांच्या विरुद्ध आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करण्याकरता समस्त मातृशक्ती मंगरुळनाथ येथील या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत आणि त्या समस्त महिला वर्गाच्या आम्ही सोबत आहोत. त्यांच्या त्यांच्या त्यांना आम्हाला पाठिंबा आहे, त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत आणि त्यांना पाठिंबा देण्याकरता आणि तिथल्या अत्याचाराविरुद्ध निषेध करण्याकरता या ठिकाणी आम्ही समस्त महिला या ठिकाणी एस डी ओ साहेबांना निवेदन देण्याकरता आलेलो आहोत.
पश्चिम बंगालमध्ये समस्त मातृशक्तीवर आज जो काही अत्याचार होत आहे आणि युवा युवा पिढीवर सुद्धा होत आहे, त्यासाठी आम्ही सर्व महिला मंडळ एकत्र आलेलो आहे आणि तहसीलदारांना निवेदन देत आहोत.
संदेशखालीमध्ये जे आपल्या मह संदेशखालीमध्ये जे आपल्या महिलांवर, मातृशक्तीवर जो अत्याचार झालेला आहे त्याबद्दल मंगरुळनाथ महिलांतर्फे निषेध, निषेध, निषेध.
पश्चिम बंगालमध्ये जो अत्याचार चालू आहे मुलांवर, लहान मुलांवर, बालकांवर, स्त्रियांवर, यांच्यावर जो अत्याचार चालू आहे, तरुण मुलीवर जे अत्याचार चालू आहे, त्याचा आम्ही तीव्र निषेध करून एस डी ओ आणि तहसीलदारांना निवेदन देत आहे की हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि याचा आम्ही खूप निषेध करत आहे की याच्यापुढे असं कधीच अत्याचार व्हायला नाही.
पश्चिम बंगालमधील संदेशखाली इथे जे महिलांवर जो अत्याचार होऊन राहिला आहे, मुलांवर जो अत्याचार होऊन राहिला आहे, त्याबद्दल आम्ही तीव्र निषेध करत आहे. त्याच्याबद्दल आम्ही एस डी ओला आणि तहसीलदारांना हे निवेदन देत आहोत.
N T V news Marathi, Washim.